ती कसं झोपली?
विषय मित्रांनो, आता आलोय मी छकूपशी. छकूपशी आलोय आणि छकूपशी आता डबा द्यायचा आणि छकूपसला डबा दिला की तुम्हाला सांगतो राधिकाला डबा द्यायचा आहे. आणि मी आलेलो आहे ताईला घेऊन. ताई म्हणजे कोण आहे तर ताई कोणची ताई आहे? एक मोठी ताई, एक छोटी ताई आहे. मोठी ताई ह्या बघा इकडं उभा राहिली आणि मोठी ताई बारकी ताई हिथं या आहे का नाही?
छकुला कुठल्या ताईला भेटायचं होतं?
बाकी ताई इथं या.
अगं बारकी ताई माझी ही मोठी ताई ती.
अगं मोठी ताई आहे मी, तुझ्या पप्पाची ताई.
हा, ही बारकी ताई.
हा, ही मोठी ताई इकडे आणि बारकी ताई हिथं या.
तू म्हणली कुणाला घेऊन या, कुणाला घेऊन या?
आणि ही गुड्डी गुड्डी माग लागून लागून तुम्हाला सांगतो आल्या ती भेटायला.
हा,
नको नको म्हणलं तरी ताई म्हणली मला शेवट आहे बाप्पा कवा पण आम्हाला चल म्हणत्या नाही, बाप्पा कवा पण चल म्हणत्यात आम्हाला घेऊन चल पहिलं.
नको नाही, हिला भेटायचं होता.
म्हणून तुम्हाला सांगतो म्हणलं आता
तसं नसतं म्हणायचं.
चपात्या आणल्या त्या, बटाट्याची भाजी दिली आणि काय अजून दिलंय
घेवडा.
तुम्हीच डबा बांधून आणला, मी नाही बांधला.
चपात्याची भाजी आणली आणि हे आणलं या काय म्हणतात बटाट चपात्या आणि घरी केल्या ते मास मास केल्या ते घरी.
घेवडा घेवडा.
म्हणलं मासं काय दवाखान्यात नको बा म्हणलं, आपलं बटाट्याची भाजी फिजी करा काहीतरी आणि द्या. तर घेऊन आलोय. आणि आता छको तुला बरं आहे का? बरंच म्हणायचं, किती जरी दुखलं आणि काय जरी झालं तर बरंच म्हणायला लागतंय आता.
नाही बरी जरा.
हा बरं आहे आता,
झोप येतं तिला आता.
बरं. गोळ्या खाल्ल्या का त्या कोमल? गोळ्या खाल्ल्या का?
अहो आता संध्याकाळी सलाईन लावणार, मग सांगणार देणार.
होय, सलाईन लावल्या गोळ्या द्यायच्यात का? मग अशी आलोय गोळ्या घेऊन.
सलाईन लावले गोळ्या मग कशा.
जेवण करा. ह्यांचं गेलं काय हे ऋषीचं मग पप्पा, ऋषीच पप्पा आहेत का?
काय आहे तुझे?
ते बस इथं वर बस.
एका साईडने.
खवाळ्याच्या पुढं उठायचं काय आपल्याला काय माहित नाही होता बा. खवाळ्या उठायचं, खवाळ्या उठायचं माहित नाही आपल्याला तवा.
का? हा?
दवाखाना मित्रांनो खूप बेकार आहे बरं का. दवाखाना तुम्हाला सांगतो पुण्याच्या वाटेला येऊ नाही आणि आला तर तुम्हाला सांगतो व्यवस्थित व्हावा.
काय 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 म्हणली? हा काय म्हणती काय माहिती? अगो हो वया.
काय काय
काय म्हणते गुडी?
पाय चोळायचे ते माझं.
कुणाचं?
ताई ताई
खरं काय का?
गुडी गुडी म्हणते की पाय चोळायच्या ताई. होय गुडी, पाय चोळती का? गुडी आईचं पाय चोळायला लागली बघितलं का?
माझं पाय चोळायला लागलं.
नको ए, राहून दे राहून दे. आली त्या.
ये. हा?
तिथं काय एवढं होतं हाय तर.
आधीच दुखतंय बाया. होय. जायचं उद्या?
उद्या पण या आंघोळ कराय.
म्हणले काम.
आणि परीक्षा आहे, तिला काय ध्यानच, हिला काय, मी टेन्शन मध्ये आली, शनिवारी परीक्षा आहे त्या, हिला माहित पण नाही का परीक्षा आहे, तशीच खेळत बसली.
नाही ग, पुस्तक नाही ते.
होय का ग?
फ्री टेन्शन, टेन्शन काय सुद्धा नाही. परवा दिवशी पेपर नाही पोळ्या. आईने काय सांगितलंय मला, आईने तुझं पेपर असलं का नाही तू शाळेत घरी.
अवघड आहे. घ्या कोमल, बाया जेवून जेवायला लागल्या तर जेवून येतो मी मग. मी जातो आता खाली राधाकड आणि राधाकडनं घरी जातो. आता काय येत नाही. हा आऊ
पडू नका.
धिंगाणा घालायचं नाही. कसं आहे बघितलं ना, सुटी नाही.
परत अजून इथं
आता मित्रांनो विषय काय नाही, आता निघतो थेट आम्ही घरी.
मग सगळेजण असे म्हणतात.
घरी जातो आता. बाप्पा बी आहे, सगळे लेकरं ही आता सगळी घेऊन आलो इकडं. आता ती मॅडम वायल्याच इकडे येते त्या, लय अवघड खेळ आहे.
तिला सगळ्या माहित.
इकडं ऋषी या, हे ऋषी या, ऋषी लय हुशार आहे बरं का. मंथनमध्ये केंद्रात नाही, मग राज्यात ना, राज्यात 7वा नंबर आणलाय मंथनमध्ये. आता नोंदायला पण बसलाय ती, खूप हुशार आहे ही. पण काय करता आता, कबड्डी खेळता खेळता पडला ना, कबड्डी
हा, कबड्डी खेळते खेळते.
कबड्डी खेळता खेळता पडला या. तुझं गाव कोणचं?
काष्टी.
काष्टीचा आहे, काष्टीचा. तालुका?
श्रीगोंदा.
तालुका श्रीगोंद्याचा आहे ती. असून द्या. ही मावशी आली आमची, मुंबईची मावशी आली.
ती नाव ठेवली.
त्याला काढा की मावशीचं काय करायचं?
मुंबईची मावशी दिसते का नाही? मुंबईची मावशी.
जे माणसं युट्यूबला बघतले मुंबईत म्हणतील ही कुठे गेली या?
खाली बसा, खाली बसा की, उभा नका, खाली बसा.
काय करू? कशाला उगाच
तिकडे मॅडम
मॅडम खवाळते,
नाहीच नाहीच.
बिया वाटतं मला. हो खवाळलं माझं, मला मग मूडच येत नाही. मग दवाखान्यात मी येत नाही 2-2 दिवस.
दोन दोन दिवस कुठं जायचं 2 दिवस?
होय कशी बाई बसली ते
फिरायला.
आता आम्ही 15 दिवस झालं, आमच्याकडे कोणी आहे का दया माया करतंय का?
बघितलं का? गँग गँग कसं बसलं बघितलं का? काय करायचं सांगा, काय करायचं केलं पाहिजे तुमचं?
15 दिवस झाला आम्ही इथं सोडतो या. आमचं ऑपरेशन होत नाही.
सगळं होतं व्यवस्थित, फक्त दम धीर आणि दम ही लय मोठा आहे.
कसलं दिलं? आता जायचं मला मुंबईला.
कुठं? मुंबईला वय.
हो.
मग तुमच्या जागी येईल ना कोणतरी आजी सेवा कराय.
कोण नाही की कोण नाही.
तर असून त्या चला मित्रांनो, इथं हेडोला स्टॉप करतो आता मी.
छोटी.
ऐ राधा काय म्हणते तुम्हाला?
काय?
राधा संग गप्पा फिप्पा हाणता का नाही?
आणतोय की.
हा राधाला भेटायला आले ती. ताई काय म्हणते राधा, हसते का? राधा हसा नाही की पण
काल काल हिले खुश होते, आज काय इंजेक्शन दिले.
तुला इंजेक्शन दिलंय.
आज कुचमली का?
होय,
तुम्ही गेल्यापासून झोपली ती. तुम्ही गेल्यापासून झोपली ती, आता उठली.
होय.
ती डॉक्टरांनी इंजेक्शन, मी बाहेर होती, इंजेक्शन दिलं, उठली लगेच.
ती सहज म्हणली पप्पालाच की माझ्या पोटात दुखतंय, ते पप्पाने डायरेक्ट ऍडमिटच केली. <laughs> होय ताई, कसं व्हायचं सांग.
वाटतच राहिलं तिचं दुखायचं.
एकदा सांगितलं डायरेक्ट.
हा, ऍडमिटच. लय अवघड खेळ आहे. तर असं तर मित्रांनो, चला आता आमचं पुढचं नियोजन बघतो. काकी चला की जेवाय तिकडं.
मग डॉक्टर राऊंडला आली, आपण जायचं जेवायला आली.
राधा, जेवण जातंय का? घरी पण टचून जेवत नाही आहे का नाही राधा? दवाखान्यात आल्यापासून टचून जेवती, कारण की घरी जायचंय म्हणून. होय होय राधा, घरी जायचंय, यायचं घरी. ताई उद्या जाईन वाटतंय मला, उद्या जाईन ताई.
उद्याच्याला कोण वार आहे?
माझं आला का?
हा
कोण वार आहे?
काय इकडं वारच कळा नाहीत कोणावर रे.
उद्या गुरुवार आहे.
ऊन पडलं होतं का आज?
गुरुवार. शुक्रवारी जाणार आहे परवा.
आज ऊन पडलं होतं का?
नाही माहिती, मी बाहेरून आली, खाली गेली होती की खाली.
हा कुठं? कशाला?
ती काहीतरी डॉक्टरनी सांगितलं ना.
तुलाच बोलती टाळा टाळा, आता घरी नाही बोलत. घरी पोटात दुखतंय म्हणती. होय, पप्पाने कशामुळे ऍडमिट केलं तुला?
पोटात दुखतंय म्हणून.
पोटात दुखतंय म्हणून.
ना.
मग
मान मान.
मान
गाठ आलाय त्या.
गाठी आल्या ते, गाठी आल्या त्या.
आ? हम्म.
काय नाही विषय मित्रांनो, असून द्या. तर मस्तपैकी यांचं चाललंय जेवण. काकी म्हणत्या जेव जेव, पण घरी मासं खायच्या. ते मासं आणल्या 4 किलो हा
माझा पण
कोण करतंय?
मार्केटवरनं.
कोण करतंय?
हा प्रियंका वहिनी, मीनाक्षी वहिनी,
कोण करतंय? पूजा कुठे आहे?
पूजा आलती. पूजा नाही आला अजून, पांडू नाही आला.
पांडू आलाय का?
आणि आता
पूजा गेली खाली मग आपा
आपा आज गेल्यात कामाला मुदाम.
गेलं का?
आपा मुदाम गेल्यात आज कामाला, माहिती आहे का? आपाला जाऊ नका म्हणलं, डबा द्यायला लागेल की आपाला द्यायचा आहे की माशाचं नेऊन, माशात डबा नेऊन द्यायचा आहे
डबा दिला का?
नानाला जायला लागतंय.
आपाला मस्तपैकी. आता विषय
नाना, तुम्ही जाताय सारखं इकडे जा तिकडे जा इकडे जा तिकडे.
काय, कुठं
चकूपाशी तर तुम्ही थांबतच नाही असं.
कुठं काय करते तिथं?
<laughs>
दोन दोन माणसाचं काय, मला बाहेर हाकालते तिथनं, मी काय करू तिथं? आपलं काय काम आहे तिथं सांग बरं. थोडं वेळ बसले ते मॅडमने यायचं की हो बाहेर म्हणायचं, चला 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 बाहेर व्हा, झाडायचं जोडायचं आणि आम्हाला पुसायचं. हां 50 वेळाच बाहेर काढते ती.
हो, हे राधाचा चेहता घ्या.
हा
राधाचा चेहता येऊ तेव्हा ते व्हिडिओ त्याचं ते चाललेलं असतं, ते सगळे ओळखतो तुमच्यातली तो.
होय अयो होय.
ह्यो आलाय,
हा ही पण आहे, ही पण युट्यूब फॅमिली बघते ती सगळे आमचं चॅनेल.
राधाची आत्या आली, हे आली, बघ येतो तिकडं.
ए बाया इकडे बघ की.
तिकडं बघ ना.
सगळे इकडे बघा.
ओ खो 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 खो.
ते लावायचं चाललंय.
लावायचं चाललंय त्याचं राज.
ऐक की, त्यांनी टाकल्या तू दिसणार त्याच्यात.
बघ एकदा मग देतो.
हा बघतोय बघतोय, लाजतोय लय, लयच लाजायला लागला का.
बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर, हाय हाय कर की, हाय हाय कर ना, मग देतो.
काय झालंय त्याला ताप?
लाज हा.
त्याला काय झालंय?
तेच ताप पण व्हायरल इन्फेक्शन.
कुठलं घेतलंच का?
हा, इथलंच आहे, स्टाफच आहे.
होय, बर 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 बर. विषय बघ राधा, तुझं फॅन आहेत सगळं सगळं.
मम्मी नाही यायची आता, मम्मीची वाट बघू नको.
काय काय?
मम्मी कवा यायची?
मम्मी नाही आता येणार बाळा, सकाळीच येणार आता.
घरी लय माणसं ते मासा आणला खेळायला, मग ती कधी तुझ्यापाशी येऊन बस.
मासे झालं.
माझं झालं घरात येईन काय तुझ्यापाशी?
बप्पा आणि सोमा काका येते ना तुम्ही कुठं ना ते काय
कधी यायची ताई गुडघे होती?
येते ना की, कुठे जाते तेव्हा. असं ना मित्रांनो, चला व्हिडिओला इथंच एंड करतो.
किती वेळ झाला?
तसं जेवती
आपल्या घरच्या चपातीला चव लागते.
घरी म्हणलं की ते पोरगे कंती आणि कुत्ती हेच घेण्या देण्याचं.
मला चव लागत.
दवाखान्यात आल्यापासून टवटवीच आहे.